नमस्कार सगळ्यांना. कथा शेवटपर्यंत ऐका आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप पण करा. आई म्हणाल्या, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नेहमी अशीच हसत राहा आणि आनंदी राहा. बाबा म्हणाले, हॅपी बर्थडे बेटा. पार्थने खूप छान सरप्राईज दिलंय. अवनीने दोघांच्याही पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतले. तिचा चेहरा आनंदाने फुलून गेला होता. तेवढ्यात मागून एक उत्साही आवाज आला, ओहो, म्हणजे आमच्या नकळत इथे बर्थडे बर्थडे खेळणं चाललंय तर. आम्हाला कोणी इन्व्हाइट पण नाही केलं. सगळ्यांनी मागे वळून पाहिलं. दारात करण आणि साक्षी उभे होते. करणने नेहमीप्रमाणे त्याच्या खोडकर भाषेत बोलायला सुरुवात केलं आणि साक्षी हसत होती. पार्थ म्हणाला, अरे तुम्ही लोक आलात, या ना. करण म्हणाला, येणार नाही तर काय, आमच्या लाडक्या बहिणीचा बर्थडे आहे, आम्ही कसा मिस करणार? पण आम्हाला मुद्दाम उशिरा बोलवलं ना, म्हणजे सगळं खाणं तुम्ही संपवणार. करणच्या या बोलण्यावर सगळेच हसायला लागले. करण आणि साक्षी पुढे आले. करण अवनीला म्हणाला, हॅपी बर्थडे वहिनी. सॉरी हा, आम्ही सकाळी मुद्दाम विश नाही केलं. या गधड्याचाच प्लॅन होता सगळा. त्याने पार्थकडे बोट दाखवलं. साक्षीने अवनीला मिठी मारली आणि म्हणाली, happy birthday dear, you are looking so gorgeous. हा रॉयल ब्ल्यू गाऊन तुझ्यावर खूपच सुंदर दिसतोय. अवनी हसून म्हणाली, thank you so much. आणि हे सगळं काव्यामुळे, तिने मला तयार केलंय. सगळ्यांची नजर आता काव्याकडे गेली. ती शिवच्या बाजूला थोडी लाजूनच उभी होती. त्या ब्लॅक गाऊनमध्ये ती खूपच एलिगंट आणि सुंदर दिसत होती. शिवने तिच्याकडे एक नजर टाकली आणि लगेच दुसरीकडे बघितलं. जणू काही त्याला काहीच फरक पडत नाहीये, पण त्याच्या मनात वेगळीच खळबळ माजली होती. पार्थ माईक घेऊन म्हणाला, ओके एव्हरीवन, आता बर्थडे गर्ल केक कट करणार आहे, सो प्लीज सगळेजण इथे जमा. वेटर एक मोठी ट्रॉली घेऊन आला, ज्यावर एक शानदार 3 टायर केक ठेवला होता. तो चॉकलेट ट्रफल केक होता आणि त्यावर happy birthday my love Avani असं सुंदर अक्षरात लिहिलं होतं. सगळे केकच्या अवतीभोवती जमले. पार्थने अवनीचा हात धरून तिला केक जवळ आणले. करण मोठ्याने ओरडला, चला रे सगळे, हॅपी बर्थडे टू you म्हणा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Avani, happy birthday to you. सगळ्यांच्या शुभेच्छांच्या गजरात अवनीने पार्थचा हात धरून केक कापला. टाळ्यांचा कडकडाट झाला. पार्थने केकचा एक छोटा तुकडा घेतला आणि तो अवनीच्या तोंडाजवळ नेला. पार्थ हळूच म्हणाला, for the most beautiful person in my life. Avani लाजून हसली आणि तिने तो तुकडा खाल्ला. मग तिनेही एक तुकडा घेतला आणि पार्थला भरवला. दोघांच्या डोळ्यात एकमेकांसाठी असलेलं प्रेम स्पष्ट दिसत होतं.
ते बघून आईबाबांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू होतं. काव्या हे सगळं बघत होती. तिच्या मनात आलं, किती लकी आहे ना अवनी, तिला पार्थसारखा इतका प्रेम करणारा नवरा मिळाला. माझं आणि शिवचं नातं कधी असं होईल? तिने नकळतपणे शिवकडे पाहिलं. तो सुद्धा पार्थ आणि अवनीकडेच बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल होती. केक कापून झाल्यावर पार्टी खऱ्या अर्थाने सुरू झाली. डीजेने रोमॅन्टिक गाणी लावली. पार्थने अवनीचा हात धरला. पार्थ म्हणाला, "May I have a dance with the birthday girl?" Avani लाजून हसली आणि तिने होकारार्थी मान हलवली. पार्थ तिला घेऊन डान्स फ्लोअरवर गेला. एक सुंदर स्लो रोमॅन्टिक गाणं सुरू झालं. तुम ही हो, अब तुम ही हो, जिंदगी अब तुम ही हो. पार्थ आणि अवनी एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. ते इतके सुंदर डान्स करत होते की सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावरच खिळल्या होत्या. त्यांच्यातलं प्रेम, त्यांची केमिस्ट्री सगळं परफेक्ट होतं. काव्या आणि शिव एका कोपऱ्यात उभं राहून त्यांना बघत होते. त्यांच्या आजूबाजूला करण आणि साक्षी कधी आले हे त्यांना कळलंच नाही. करण शिवच्या कानात हळूच म्हणाला, काय ब्रो, असा लांब का उभा आहेस? जसं काही तू पार्टीत जबरदस्तीने आला आहेस असं वाटतंय. शिवने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाला, गप्प बस तू. साक्षी काव्याला म्हणाले, काव्या, तू इथे का उभी आहेस? जा ना डान्स करायला, बघ किती छान रोमॅन्टिक वातावरण आहे. काव्या लाजून म्हणाली, नको, मला नाही येत. करण म्हणाला, असं कसं नाही वहिनी, तुम्ही पण जा, दादा एकटा पडलाय, त्याला कंपनी द्या. शिव आणि काव्याने एकमेकांकडे पाहिलं. दोघांच्याही मनात डान्स करण्याची इच्छा होती, पण पुढाकार कोण घेणार? करणने शिवला ढकललं आणि म्हणाला, जा रे, किती भाव खातोस, बघ वहिनी एकटी उभी आहे, विचार तिला डान्ससाठी. शिव वैतागून म्हणाला, करण प्लीज मला त्रास देऊ नकोस. साक्षीने डाव साधला. ती म्हणाली, अरे शिव, आज वहिनीचा बर्थडे आहे, तिला किती छान वाटेल जर तुम्ही दोघांनी तिच्यासाठी डान्स केला तर. She will feel so special. निदान तिच्यासाठी तरी करा. हा इमोशनल ब्लॅकमेलिंगचा डाव बरोबर लागला. शिव आणि काव्या दोघेही अडकले. आता नाही म्हणणं शक्य नव्हतं. शिवने काव्याकडे पाहिलं. तो थोडा हिचकिचत होता. त्याने आपला हात तिच्यापुढे केला आणि हळू आवाजात म्हणाला, डान्स करशील? काव्याच्या काळजाचा ठोका चुकला. शिवने तिला डान्ससाठी विचारलं होतं. तिच्यासाठी हा खूप मोठा आणि आनंदाचा क्षण होता. तिने लाजून थरथरत्या हाताने आपला हात त्याच्या हातात दिला. शिव तिला घेऊन डान्स फ्लोअरवर आला. त्याचवेळी डीजेने गाणं बदललं. एक अतिशय सुंदर आणि रोमॅन्टिक गाणं सुरू झालं. केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं. शिवने तिचा एक हात आपल्या हातात घेतला आणि दुसरा हात तिच्या कमरेवर ठेवणार, पण तो थोडा थांबला. त्याला अजूनही सकाळची गोष्ट आठवत होती. पण मग त्याने डोळे मिटले आणि एक दीर्घ श्वास घेतला. त्याने आपला हात हळुवारपणे तिच्या नाजूक कमरेवर ठेवला. शिवच्या थंडगार हाताचा स्पर्श होताच काव्याच्या अंगावर, संपूर्ण अंगावर एक गोड शिरशिरी पसरली. तिच्या अंगावर अक्षरशः काटा आला. तिचे डोळे किंचित मोठे झाले आणि श्वास रोखून धरला. तिला वाटलं जणू काही तिच्या पायाखालचीच जमीन सरकली आहे. तिने आपला दुसरा हात शिवच्या खांद्यावर ठेवला. दोघेही खूप हळुवारपणे नाचू लागले. सुरुवातीला दोघांच्या मध्येही एक विचित्र अवघडलेपण होता. ते एकमेकांकडे बघत पण नव्हते, पण गाण्याचे बोल आणि संगीत त्यांना एकमेकांच्या जवळ खेचत होते. शिवने हळूच मान वर करून तिच्याकडे पाहिलं. ती खाली बघत होती. तिच्या गालावर लाजेची लाली पसरली होती आणि तिचे केस तिच्या चेहऱ्यावर येत होते. शिव हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाला, thank you. काव्याने चमकून त्याच्याकडे पाहिलं. कशासाठी? तिने विचारलं. शिव म्हणाला, आज सकाळी तू जे केलंस त्याच्यासाठी. तो तिच्या किसबद्दल बोलत होता. काव्याचा चेहरा पूर्णपणे लाल झाला. तिला वाटलं आता ती लाजेने खालीच कोसळेल. मी ती अडखळत होती. शिवच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल आली. तो म्हणाला, it's okay, मला आवडलं. हे ऐकून तर काव्याला आश्चर्याचाच धक्का बसला. ती त्याच्या डोळ्यात बघू लागली. आज त्याच्या डोळ्यात राग नव्हता, नाराजी नव्हती. आज तिथे फक्त प्रेम आणि ओढ होती. एक प्रकारची माया होती. ती नजर तिला सांगत होती की त्याने तिला माफ केलंय. आता दोघांमधलं अवघडलेपण पूर्णपणे निघून गेलं होतं. ते एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. बाहेरच्या जगाचं, आजूबाजूला असलेल्या लोकांचं, गाण्याचं कशाचंच त्यांना भान नव्हतं. ते फक्त एकमेकांसाठी डान्स करत होते. शिवने तिला अजून थोडं जवळ ओढलं. काव्यानेही त्याला साथ दिली. तिला त्याच्या मिठीत खूप सुरक्षित आणि कम्फर्टेबल वाटत होतं. जणू काही हीच तिची जागा होती. तिने आपलं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं. शिवच्या हृदयाची धडधड तिला स्पष्ट ऐकू येत होती. तिने डोळे मिटून घेतले आणि तो क्षण अनुभवू लागली. शिवनेही तिच्या केसांमधून हळुवारपणे हात फिरवला. गाणं कधीच संपलं होतं. डीजेने दुसरं गाणं लावलं होतं, पण या दोघांनाही त्याचं भान नव्हतं. ते अजूनही एकमेकांना धरून शांतपणे उभे होते. हे सीन कोपऱ्यात उभ्या असलेल्या करणने पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर एक खोडकर हसू होतं. तो मोठ्याने टाळ्या वाजवत ओरडला, ओय हिरो, गाणं संपलंय, अजून किती वेळ मिठी मारून उभा राहणार आहेस? घरी पण जायचंय आपल्याला. करणच्या आवाजाने शिव आणि काव्या भानावर आले. त्यांनी पटकन एकमेकांना सोडलं. दोघेही प्रचंड लाजले होते. काव्याचा चेहरा तर बघण्यासारखाच झाला होता. ती इतकी लाजली होती. शिवसुद्धा खूप ऑकवर्ड झाला होता. त्याने करणकडे रागाने पाहिलं.
शिव म्हणाला, तुला शांतता बघवत नाही का रे? करण हसत हसत त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, शांतता? अरे ब्रो, इथे तर वादळ आलं होतं, रोमॅन्सचं वादळ. काय रे, गाणं संपलेलं कळलं पण नाही वाटतं. इतके हरवून गेला होतात एकमेकांमध्ये. काव्या लाजून तिथून पळून गेली. साक्षी तिच्या मागे गेली. शिव करणला म्हणाला, तू थांबच, तुला मी घरी गेल्यावर बघतो. करण म्हणाला, बघू बघू, पण एक सांगू का bro, you guys make a wonderful couple. वहिनीसोबत तू खूप खुश दिसतोयस. करणचं हे वाक्य ऐकून शिवच्या चेहऱ्यावर नकळत एक स्माईल आली. त्यालाही ते पटत होतं. आज त्याला काव्याजवळ राहून तिला स्पर्श करून खूप छान वाटलं होतं. त्याच्या मनातली सगळी नाराजी, सगळा राग निघून गेला होता. पार्टी आता रंगात आली होती. सगळेजण खाण्यापिण्यात, गप्पा मारण्यात आणि डान्स करण्यात मग्न होते. शिव आपल्या काही बिझनेस पार्टनरसोबत बोलत उभा होता. काव्या आणि साक्षी अवनीसोबत गप्पा मारत होत्या. सगळं काही खूप छान आणि परफेक्ट वाटत होतं. आणि तेवढ्यात हॉलच्या एंट्री गेटमधून एक मुलगी आत आली. तिने एक खूपच मॉडर्न आणि स्टायलिश असा शॉर्ट ब्लॅक ड्रेस घातला होता. हाय हिल्स, मोकळे सोडलेले केस आणि चेहऱ्यावर प्रचंड आत्मविश्वास. ती खूप सुंदर आणि आकर्षक दिसत होती. तिने आत येताच सगळ्या हॉलवर एक नजर फिरवली, जणू काही ती कोणाला तरी शोधत होती. तिची नजर शिववर पडली. तिच्या चेहऱ्यावर एक प्रचंड मोठी स्माईल आली. शिवा, तिने इतक्या मोठ्याने आणि उत्साहाने हाक मारली की हॉलमधल्या बऱ्याच जणांनी तिच्याकडे वळून पाहिलं. शिवनेही आवाजाच्या दिशेने पाहिलं. त्या मुलीला बघता शिवच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे आणि आनंदाचे भाव पसरले. त्याला स्वतःच्या डोळ्यावरच विश्वास बसत नव्हता. ओ my God, तू! शिवच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. ती मुलगी हसत हसत धावतच त्याच्या दिशेने आली. शिवच्या जवळ येताच तिने क्षणाचाही विचार न करता त्याच्या गळ्यात उडी मारली आणि त्याला घट्ट मिठी मारली. I miss you so much Shiva, ती त्याच्या कानात म्हणाली. शिवही तिला बघून इतका खुश झाला होता की त्यानेही तिला घट्ट मिठी मारली. त्याने तिला उचलून घेतलं आणि आनंदाने एक गिरकी घेतली. मी पण तुला खूप मिस केलं ट्विंकल, शिव हसत म्हणाला. हे सगळं सीन काव्या, करण, साक्षी, पार्थ, अवनी आणि आईबाबा सगळेच जण बघत होते. काव्या तर पूर्णपणे शॉक झाली होती. तिचा हसरा चेहरा एका क्षणात उतरला. शिवने ट्विंकलला खाली ठेवलं, पण तरीही तिचा हात त्याच्या हातात होता. दोघांच्याही चेहऱ्यावर खूप वर्षांनी भेटल्याचा आनंद होता. करण आणि पार्थ आश्चर्याने एकमेकांकडे बघत होती. ही तर ट्विंकल आहे, ही ते कशी? पार्थ हळूच म्हणाला. आईबाबांच्या चेहऱ्यावरही आश्चर्यासहित आनंद होता. ते दोघे पुढे आले. शिव उत्साहाने म्हणाला, आई बाबा बघा कोण आलंय, सरप्राईज, आपली ट्विंकल.
आईने तिच्या डोक्यावर हात फिरवला. त्या म्हणाल्या, अगं बाई ट्विंकल, एवढी मोठी झालीस तू आणि आम्हाला न सांगता न कळवता अचानक आलीस. कधी आलीस अमेरिकेहून? ट्विंकल आईंना मिठी मारत म्हणाली, काकू तुम्हाला पण सरप्राईज द्यायचं होतं ना, मी काल रात्रीच लँड झाले. म्हटलं आज डायरेक्ट येऊन तुम्हाला भेटते. मग ती बाबांकडे वळली, कसे आहात काका? बाबा हसून म्हणाले, आम्ही एकदम मजेत. तू सांग, तुझा अभ्यास कसा चाललाय? ट्विंकल म्हणाली, MBA complete झाले काका, आता जॉबसाठी परत आले. तिची नजर मग करणवर पडली. ती हसत म्हणाली, आणि हे मंकी मॅन काही सुधारलं की नाही अजून? तसेच आहात? करण पुढे येत म्हणाला, आम्ही तर सुधारलो, पण तू अजूनही तशीच आहेस, जंगली मांजर. आल्या आल्या धिंगाणा घालायला सुरुवात केलीस. ट्विंकलने हसून करणला एक हलकासा धक्का दिला आणि तिने पार्थ आणि अवनीला मिठी मारली. पार्थला म्हणाली, तू मला लग्नाला बोलवलं नाहीस? हां, मी तुझ्यावर रागवले आहे. समजलं? तिचं सगळ्यांशी बोलणं वागणं इतकं सहज आणि आपुलकीचं होतं की ती या कुटुंबाचाच एक भाग आहे हे स्पष्ट दिसत होतं. आणि या सगळ्यात काव्या एकटी परकी कोपऱ्यात उभी होती. जणू काही तिचं तिथे अस्तित्वच नव्हतं. सगळ्यांशी बोलून झाल्यावर शिवची नजर काव्यावर पडली. तिचा उतरलेला चेहरा आणि डोळ्यातलं पाणी बघून त्याला क्षणभर काय झालं हेच कळेना. तो ट्विंकलचा हात धरून तिला काव्याकडे घेऊन आला. शिव म्हणाला, आणि ट्विंकल, ही काव्या, ही माझी बायको. बायको हा शब्द ऐकताच ट्विंकलच्या चेहऱ्यावरचा आनंद एका क्षणात नाहीसा झाला. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड आश्चर्याचे आणि धक्क्याचे भाव उमटले. तिने एकदा शिवकडे आणि एकदा काव्याकडे पाहिलं. ट्विंकल शॉक होऊन म्हणाली, बायको? What? Shiva, तू लग्न केलंस आणि तू मला सांगितलं सुद्धा नाहीस? सिरियसली? तिच्या आवाजात आता आनंदाऐवजी तक्रार आणि हक्काने विचारलेला जाब होता. शिव थोडासा गोंधळला. तो म्हणाला, अगं हे सगळं खूप घाईघाईत झालं, तुला सांगायला वेळच नाही मिळाला. ट्विंकलने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तिची नजर आता काव्यावर होती. तिने काव्याला वरपासून खालपर्यंत निरखून पाहिलं. तिच्या नजरेत एक प्रकारची चिकित्सा होती. जणू काही ती काव्याची लायकीच तपासत होती. काव्याला तिची ती नजर खूप बोचली. तिला स्वतःच्याच कपड्यांमध्ये अनकम्फर्टेबल वाटू लागलं. काव्याने कसंबसं स्वतःला सावरलं आणि चेहऱ्यावर एक स्माईल आणत ती म्हणाली, हॅलो ट्विंकल. हॅलो. ट्विंकलने तिच्याकडे एक छोटीशी स्माईल केली आणि म्हणाली, oh hi, nice to meet you. तिचा आवाज खूप रूढ होता, त्यात कुठेही आपुलकी नव्हती. त्यानंतर तिने काव्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. ती पुन्हा शिवकडे वळली आणि त्याचा हात पकडून त्याला थोडं बाजूला घेऊन गेली.
ट्विंकल म्हणाली, शिवा, मला तुझ्याशी खूप बोलायचंय. तू कधी लग्न केलंस? कसं कसं? मला काहीच कसं नाही कळलं. अमेरिकेत असताना मला तुझी किती आठवण येत होती माहीत आहे? ती मुद्दाम अशा गोष्टी बोलत होती ज्यामुळे काव्याला असुरक्षित वाटेल आणि तिचा डाव बरोबर लागत होता. काव्या लांबूनच त्या दोघांना बघत होती. ट्विंकल सतत शिवला स्पर्श करत होती, त्याच्या हाताला धरून बोलत होती आणि शिवही तिच्याशी बोलण्यात पूर्णपणे हरवून गेला होता. त्याला आता काव्याची किंवा तिच्या भावनांची काहीच पर्वा उरली नव्हती. पार्टी सुरू होती, पण काव्यासाठी ती कधीच संपली होती. अवनी आणि साक्षी तिच्याजवळ आल्या. अवनीने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, काव्या, काय झालं? तुझा चेहरा का असा पडलाय? Are you okay? काव्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, हो हो, मी ठीक आहे. काही नाही, फक्त थोडं डोकं दुखतंय. आवाजाने असेल कदाचित. तिने खरं कारण लपवलं. साक्षी म्हणाली, ट्विंकलमुळे त्रास होतोय का? ती तशीच आहे लहानपणापासून. शिवची बेस्ट फ्रेंड आहे ना, त्यामुळे तिचा हक्क थोडा जास्तच आहे त्याच्यावर. तू मनाला लावून घेऊ नकोस. साक्षीच्या या बोलण्याने काव्याला धीर मिळण्याऐवजी तिला त्रास अजूनच वाढला. बेस्ट फ्रेंड म्हणजे याचं नातं खूप जुनं आणि खोल आहे तर. उरलेली पार्टी काव्याने कशीबशी काढली. ती एका खुर्चीवर जाऊन बसली आणि समोरच्या त्या सीनकडे बघत राहिली. शिव आणि ट्विंकल एका कोपऱ्यात उभे राहून हसत होते, गप्पा मारत होते. ते दोघे एकत्र इतकी कम्फर्टेबल आणि खुश दिसत होते की कोणालाही वाटेल की तेच एक कपल आहेत. पार्टी संपायची वेळ झाली. सगळे निघायच्या तयारीत होते. शिव ट्विंकलला म्हणाला, चल आम्ही तुला घरी ड्रॉप करतो. इतक्या रात्री एकटी कशी जाशील? ट्विंकल लगेच म्हणाली, हो चालेल ना, thanks Shiva. काव्याला हे ऐकून अजून एक धक्का बसला. गाडीतही आता हा तिसरा कोण असणार होता? ते पार्किंगमध्ये आले. शिव ड्रायव्हिंग सीटवर बसला. ट्विंकलने क्षणाचाही विचार न करता पुढची पॅसेंजर सीट उघडली आणि ती शिवच्या बाजूला बसली. काव्यासाठी आता फक्त मागची सीट उरली होती. ती शांतपणे मागच्या सीटवर जाऊन बसली. गाडी सुरू झाली. संपूर्ण प्रवासात शिव आणि ट्विंकल त्यांच्या लहानपणीच्या गमतीजमतीत, कॉलेजचे दिवस, मित्रमैत्रिणी यांच्याबद्दल बोलत होते. ते दोघे त्यांच्याच विश्वात रमले होते. काव्या मागच्या सीटवर खिडकीबाहेर बघत होती. तिच्या डोळ्यातून शांतपणे अश्रू वाहत होते, पण त्या अंधारात ते कोणालाच दिसले नाही. ती गाडीत होती पण नव्हती. ट्विंकलचं घर आलं, ती उतरली. जाता जाता ती शिवला म्हणाली, उद्या भेटूया मग, मला तुझ्याशी अजून खूप बोलायचंय. शिव हसून म्हणाला, हो नक्की, मी कॉल करतो तुला. ती गेल्यावर शिवने गाडी घराच्या दिशेने वळवली. गाडीत आता फक्त दोघेच होते, पण शांतता अधिकच भयानक झाली होती.
ते घरी पोचले. खोलीत आल्यावर शिवने लाईट लावली. तो फ्रेश व्हायला जाणार तेवढ्यात काव्याच्या आवाजाने तो थांबला. काव्या म्हणाली, कोण होती ती? शिवने तिच्याकडे पाहिलं. त्याला तिच्या प्रश्नातली गंभीरता जाणवली. तो म्हणाला, ट्विंकल. ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. आम्ही लहानपणापासून एकत्र वाढलोय. काव्याने त्याच्याकडे एकटक बघत विचारलं, बेस्ट फ्रेंड? मग आजपर्यंत तू मला तिच्याबद्दल एक शब्दही का नाही सांगितलास? इतकी खास मैत्रीण आहे तुझी आणि मला तिच्याबद्दल काहीच माहीत नाही. शिवला आता कळलं की प्रॉब्लेम कुठे आहे. तो थोडा डिफेन्सिव्ह होत म्हणाला, अगं तसा विषयच नाही निघाला कधी. आणि ती अमेरिकेला होती इतकी वर्ष म्हणून. काव्याच्या आवाजात आता किंचित राग होता. ती म्हणाली, विषय नाही निघाला की तू सांगणं गरजेचं नाही समजलंस. ज्या प्रकारे तू आज तिला भेटलास, ज्याप्रमाणे तू तिला मिठी मारलीस, ते बघून तर नाही वाटत की तुम्ही फक्त मित्र आहात. शिवला आता थोडी चिडचिड होऊ लागली. तो म्हणाला, काव्या, तू ओव्हर रिॲक्ट करतेस. ती माझी खूप जुनी मैत्रीण आहे. खूप वर्षांनी भेटली म्हणून मी एक्साइट झालो होतो. यात चुकीचं काय आहे? आम्ही फक्त चांगले मित्र आहोत.